उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश.
वैताग येतो तर काय जातला संसारात? वैताग ह्यो सगळ्यांकाच असता.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, आज आज आपण झाराप कुंभारवाडीतील ब्राह्मणदेव जत्रोत्सवाला आलो आहोत आणि बघू शकतात सुंदर असं डेकोरेशन. दरवर्षीपेक्षा एक वेगळंच इथे यावर्षी वाटतंय, कशामुळे का माहीत नाही, परंतु खूप असं प्रसन्न वातावरण या ठिकाणी नेहमीच वाटतं. आणि आज आपण ब्राह्मणदेव जत्रोत्सवाला आलेलो आहोत आणि इथे पाहू शकतात आपली सर्व कुंभारवाडीतील मंडळी आणि काही मुंबईकर पण आलेत. आपला सबस्क्रायबर मयूर हरमलकर आलेला आहे आणि आपले सगळे कुंभारवाडीतील मित्रमंडळी आहेत. आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि त्यानंतर जत्रा फिरून एक नाटकाची झलक मी तुम्हाला थोडीशी या व्हिडिओतून दाखवणार आहे. चला तर, झाराप कुंभारवाडीतील पूर्वीपासून प्रसिद्ध जत्रा म्हणजे खडपातली जत्रा म्हणून ओळखली जाते, ती म्हणजे झाराप कुंभारवाडीतील ब्राह्मणदेव जत्रा. या ठिकाणी झाराप कुंभारवाडीतील असंख्य ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील झाराप, साळगाव, हुमरस या आकेरी या गावातील लोक पण या ठिकाणी नाटक बघण्यासाठी तुफान गर्दी असते आणि तशीच परंपरा आजही टिकून आहे. ब्राह्मणदेव मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांना इथे कोणाचाही मान नसतो, इथे कोणालाही मान दिलाही जात नाही. इथे येणारा प्रत्येक भाविक हा आपल्या परीने गाऱ्हाणं घालून या ब्राह्मण देवाशी नतमस्तक होतो. दरवर्षीप्रमाणे यंदा बाळा काका या ठिकाणी गाऱ्हाण्याचं काम करतायत. नाना हरमलकर पूर्वी करायचे, असे कोणी आपल्याला जमेल तशी सेवा या ठिकाणी करत असतात. तुम्ही पाहू शकतात हे एक मंदिर, वाडीतील हे मंदिर असून या ठिकाणी अनेक भाविक आपल्या जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात.
चला तर आता आपण जत्रा फिरूया. तुम्ही बघू शकता छोटी मोठी दुकाने या ठिकाणी येतात आणि दरवर्षीप्रमाणे जी दुकानं असतात तीच दुकाने या ठिकाणी येतात. पूर्वीपासून अनेक दुकानं ही लावली जातात. आता मात्र ह्या ऑनलाईनच्या दुनियेमध्ये जत्रेमधली दुकानं हरवली जात आहेत आणि तुम्ही बघू शकतात खेळणी वगैरे हे आता घेण्याचे प्रकार थोडेसे कमी झाले आहेत. तर बघू शकतात अशीच एक मजा म्हणून तुम्ही या ठिकाणी लहान मुलांनाही अजूनही आवड असते जत्रा म्हणजे काय असतं हे बघण्याची आणि ही कोकणची खरी संस्कृती जपण्याची गरज आपल्याच लोकांना आहे आणि आपण ही जपायला पाहिजे. ही जत्रा अशीच चालू ठेवायला पाहिजे. छोटी मोठी दुकानं अशीच लागली पाहिजेत. आता मोठी मोठी दुकानं म्हणजे गोबी मंचुरियन, परंतु आल्याच्या खाजाला जी किंमत होती पूर्वी, खाजं म्हणजे एक महत्त्वाचं मानलं जायचं आणि पाहुण्यांना वगैरे देण्यासाठी खाजं हे महत्त्वाचं मानायचं. तर तुम्ही बघू शकता हे आपले मित्रच आहेत संतोष कुमार, त्यांचं हे खाज्याचं दुकान आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अनेक लहान मोठी अशी दुकानं आहेत. तर बघू शकता हे आहे चिरमुल्याचे लाडू, दहा रुपये पॅकेट आहे. त्यानंतर हे आल्याचं खाजं आहे, हे पन्नास रुपये पाव किलो बघू शकता इथे. तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे आपण हे लोकल व्यावसायिक असतात, आपलेच व्यावसायिक असतात, त्यांच्याकडनं काही ना काही घेण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे, जेणेकरून त्यांना पण अशा प्रकारे दुकानं लावायची एक इच्छा होऊ शकते. आणि जत्रेमधील ही दुकानं हरवत चाललेली कुठेतरी परत मिळून जाऊ शकतात. लोकांना समजेल, लहान मुलांना समजेल की जत्रा म्हणजे नक्की काय असतं. आता आपण नाटक बघूया.
संघात बिंबोनी आगी, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश. जन्म जन्मातला हा योगी संसारी आनंद भोगी, जन्म जन्मातला हा योगी संसारी आनंद भोगी, विरागीची म्हणू भोगी, विरागीची म्हणू भोगी, शैलसुता संगे गंगा मस्तकी वाहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
काय म्हणाला? आणखी असती पराक्रम तर होशील विजयी. पण तुमच्या आशीर्वादाचे या कैलासपुराचा बंधू म्हणतात ते काही खोटं नाही. आपले वाईट चिंतणारे आपले हितचिंतकच असतात. साधूंना ओळख असतात, आपल्या घरातल्याच आपल्या वैरी असतात.
पण पण मी देवांना ओळखतो. देव देतात, पण ते डोळे उघडून ठेवूनच देतात, कारण आम्ही दानव आहोत, ते देव आहेत. देवता.
होई काया शुद्ध स्वच्छ तुझे नाम घेता, तुझे नाम घेता चंदनाचे परिमळ आम्हा कायताचे, चंदनाचे परिमळ आम्हा कायताचे, चंद्र सूर्य प्रकाशता आम्हा कायताचे, चंद्र सूर्य प्रकाशता होई काया शुद्ध स्वच्छ आम्हा कायताचे चंदनाचे परिमळ. कटेवारी ठेवून करा उभा तो चिराहे, कटेवारी ठेवून करा उभा तो चिराहे, दास म्हणे जाता शरण हरी वाट पाहे, दास म्हणे जाता शरण हरी वाट पाहे, हरी वाट पाहे, चंदनासी परिमळ आम्हा कायताचे.
वैताग येतो तर काय जातला? संसारात वैताग.
सगळ्यांचाच असता, पण माका जास्त म्हणतात त्या खोटा नय. कोंबड्या गिळलो हत्ती म्हणतात, माहिती आहे तुमका? कर्माचे गती आणि कोंबड्या गिळलो हत्ती. कोंबड्याचा काय आणि गिळताना काय, पण माणसाचो जर येळ इलो ना का केव्हा एक सहा येवता ना कोंबड्या सुद्धा हत्ती गिळताना. तशी माझी तारा झाली. खात्या द्यायच्या का केळू होतय, उपयोग काय? लोकांच्या नादीत बापूस माझो लागलो आणि या ह्याच्या गळ्यात बाणान मोकळं झालो. म्हणायला लागलो मोठो शेतकरी हा, मोठो भाटकार हा, मोठा मोठा सांगल्या चिरमुल्या लाडवाचा दुकान लायल्या, ते तरी खपाक होय, ते खपणार नाही, ते तसेच राहतो. कसला याचा झाला समाजला मा काय सांगतात का खोटा नाही. काय केला तरी कसले गो वाचले तरी घावाबरोबर राहावा बाया. लोकांनी माका फसयल्यानी, समजला ना? त्या सदा बुवान सांगल्यान देवासोबत सदा हरबल का बुवा म्हणाक लागलो बापाशी गावले, बापाशी तो दोषदार हा गळ्यात हात घातल्यान आणि माका बाजूक घेऊन गेलो आणि सांगल्यात काय भियात नको, लाडक्यात दिले तर त्या सावताच करून टाकतलो देवता. लाडक्या होते मी आपण हैसरीला आणि शवता झाली. कसल्या काय हाताने साथ घालूक लागले लाडक्या लाडक्या म्हणा. हे खये वाईट बघून फक्त लाडक्या म्हणा बाकी थोडी तो नाही, एका तर अजिबातच काय नाही. खये रवतो आणि काय करतो लोक, ह्याच्याशिवाय ह्याका धंदोच नाही. आणि काय केल्यान बापाशीच्या गळ्यात हात घातल्यान आणि सांगल्यान धर्माजी बरो हा, ह्यो धर्माजी कसलो कर्माचो, ह्यो धर्माजीच, बाकी याच्याकडनं काय नाही. ह्यो सगळ्यांचा नाव सांगत माझं नाव धर्माजी, बाकी एका काय जमणार नाही, आपला नावच पुढे करता आणि सगळ्यांका सांगतच सुटता. आणि माका सांगल्यात मोठा मोठा, आणखी सुभाषाने सांगल्या त्या माणगावकरान, तो नाचता हडे तडे सगळ्यांच्या घराकडे. होय सुभाष माणगावकर कमी तो नाही हा, ते तो डोळो माझ्यावर होतो पहिलो आहे. त्यांनी त्याका सांगले तो बरो असा, त्याच्याबरोबर लगीन केलंय तर काय ते तुझा बरा हाताला. मोठा मोठा सांगल्यानी म्हणाक लागले का घरात जा, त्याच्यापेक्षा का प्रवीण शेट का तो खडे गेलो काय माहिती, त्यांनी बरोबरच वाटोळा केला माझा. उगो भियाते की त्या लाडक्या घरात जाऊन बघ कसले राशी आहोत मला सांगल्या. त्यांनी सांगल्यानंतर अजिबातच खोटा नाही होता, सगळेच राशी होते, दडेच्या तडे होते, पुढे नाही होते, वळेतही नाही होते, पाटल्या जरा जास्त होते, भरपूर होते. पाटला कसला कर्माचा, पुढसून दाखल्याला पाठसून उघडा होता, असा त्याचा पाटला झाला. घरात राशीच्या राशी म्हणा सांगल्या म्हणा घरात जाऊन बघलं, लगीन झाल्याबरोबर घरात गेले आणि बघलं राशी बघ्या तरी लोकांनी सांगले लाडक्याच्या घरात राशी असतली, बघलंय जाव. खरेच मोठ्याचे मोठे राशी होते, पण कसले उंदरा घुशीन काढलेल्या मातीचे होते. काही एक नाही, सगळ्यांनी सरियशी फसवली आणि माका आणि हळकुणाच्या गाठीला चळकून बांधून दिली, बाकी काही एक नाही. येतलो त्या मार रोवतलो आणि बॉम्ब मारतलो.
टेंबार रवतलो आणि काय करतलो, होळी आधी शिगमो घालून मोकळो जातलो. नागपंचमी येवच्या आधी येतो नागोबा ढुलाक सुरुवात जातलो. आणखी एका काय येईल नाही. सकाळी गेलो तर संध्याकाळी गेलो तर माझो भाऊ पुढलो पाय लागलो तर पुढे येतो, नाही तर थंयसरच गुटली धरतलो. ह्याचं जेव्हा पुढलो लागतो तेव्हा तरच पाचशे उचलतो, तो उचल काय उचलतो नाही. आता बघूया तरी खंय रवलो येता काय आमका शेतात जाते म्हणून सांगल्या. याचा काय खरा नाही समजला मा. येऊन करतले काय संसार केलो खंय
झोकितो मद्याचे प्याले. झोकितो मद्याचे प्याले.
ए रमजा, आकाशा दगड कसो कसो सोडलाय. ते जा ते त्यांच्या मी आता काय पाणी तो हाकांड वांडायलाय काय खरंच गेलाय. अरे खऱ्यात सुद्धा येलोय वाटावयाला माझा शेतकऱ्याचा मोठा घर. हा जा. लाडक्या खटरा सांगले गो लाडक्या, माझ्या घराचा कधी दार दाबू नको. त्या दार दाबून शेजारणीकडे होणी बायकडे फुतू फुतू आणि मुतो मुतो करून एका फुतू फुतू केल्याशिवाय येणार नाही. समजलं? बोब मारतो तो आणि इतको आग्रह तर शेजारणी वरतून सुद्धा येणार ना. पण अर्ध्या तुझ्या तोंडात शेळा पडल्या आता असं काय का
इलो वाटता. आकाणो सरळ थैल्यान तर उपयोग हा. नशीब आकाणो देऊन पुढे इलो म्हणा. आता आकाणो पेटले असते त्याचा काय खरा नाही.
तुम्ही फुटले का काय घेऊन?
बऱ्यान बरे इलो आज.
लाडग्या,
आता काय केलंय का रंगान खैलो
अगो तो सदा गावलो तरी माझो नागोबा गेलो.
कर्माच माझा ह्यो घराकडे यावच्या आधीच रंगा निलो.
अगो तो सुमलो गावलो
बाया आधी तुका सांगला कोणी रंगाचा?
रंगाचा.
आता रंगाचा सांगला कोण तुका? फुकट झालंय रे सगळा तिया.
अगो शिक अगो शिक
इतक्या दिवसाचा सगळा फुकट झालाय, आजच किती रंगा दिलाय.
अगो शिगम्याच्या आधी होळी घातला.
आता तुझं धंदोच तो शिगम्याच्या आधी होळी घालू तर तुझं धंदो, आणखी काय नाही.
बघ कसा निघता.
बाकी याचा काय नाही. हे तो शिगमो झालो काय झाला, ह्याका फक्त धुळवट घालू जा होई लोळान बरी अगदी समजला मग ह्याची तरात तशी.
तुला पहिला आता तोंडात तांबड्याचा होणार रावला, मातीचा रंगुटान झाला आता.
अगो मातीयेचा असला तर तुझ्या आधी घरात राहुलाय नसता, मातीयेचा टिकलाय नसता. अरे तुझ्या ह्याच्या धपक्यावरच पडला.
नाही मार बॉम्ब मारत.
ह्याका ह्याका बॉम्ब मारतो, ह्याका बॉम्ब मारते कोण दिलो?
माझी सगळी खपली, आता तुझी खपाची रवली ना बॉम्ब मारत.
हा बघ माझ्यांचा काय ते बोला नको, माझ्यान तुझा काय वाईट करू नये. तुझ्या घरात दिलं हे तुझ्या काय वाटी छळकून बांधला, तुझ्यामुळे हे माझं सत्यानाश झालं समजला मा.
हो अगो
खोटा खोटा सांगले कोण यासारखं आपलं वाढलंय म्हणा नको येरडा
अगो मी होतोय तुला लगेच आला काय शिरा मारू घ्या गिरटीच्या त्याला कोण वाटताला होता.
गेलो गे बाय हो गेलो ह्यो
काय करता बोलते मग.
ह्यो नशीब.
अगो त्या बांधला पायाला सापात पायाचो माका ते शिकायचं. अगो
ह्याका पांढरे पाय दिसले तर, यांनी पाय बघले तर ह्याका सपाटही कळणार नाही आणि पांढराही कळणार नाही. ह्याका ह्याची तारा झाली काका.
अगो लाडग्या, अगो मी येदो मोठो शेतकरी घरात हा अगो येदो मोठो मी शेतकरी.
हा काय का केलो केलो तिया केलो कोण तिया काय का
आधी आधी माका सांग, माका बोला गोपाना माझा ताट केलो.
होय
हा
कर्म माझा येऊच्या आधीच तुझा घरात काढून ठेवलं काढून ठेवलं.
आधी माझा ताट कर. आणू ना.
येणाऱ्या प्रत्येक दिवसाला आणि येणाऱ्या प्रत्येक क्षणाक्षणाला माझं सुख मला त्या पार्वती मातेच्या कृपेने मिळालं यात मी अगदी गळून जात असताना कधीतरी मागील गोष्टीची जाणीव झाली की अंतःकरण अगदी विरघळून जात. पार्वती परमेश्वर म्हणतात ना.